बहुप्रतीक्षित असलेले शिवकालीन vaghnakh साताऱ्यामध्ये दाखल झालेली आहेत. या वाघनखांचं लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमच्या स्वतःच्या खासगी सुरक्षेमध्ये महाराष्ट्रात दाखल झाली आहेत. तर या वाघनखांबाबत एकोणीस जुलैला साताऱ्यामध्ये भव्य दिव्य असा सोहळा सुद्धा पार पडणार आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. ही vaghnakh साताऱ्यातील छत्रपती shivajimaharaj संग्रहालयामध्ये सात महिने ठेवली जाणार असल्याची माहिती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली. दरम्यान वाघनखांच्या सोहळ्याबाबत मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
छत्रपती shivajimaharaj म्हणजे आमचं प्राण आहे, आत्मा आहे, अभिमान आहे. आणि म्हणून या दृष्टीने हा आनंदाचा क्षण की छत्रपती उदयनराजे भोसले जे तेरावे वंशज आहे, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि महाराणी साहेबा यांच्या उपस्थितीमध्ये हे vaghnakh स्वीकारले जाणार आहे आणि सर्वांना प्रदर्शनीसाठी ठेवले जाणार आहे. यासोबतच प्रतापगड प्राधिकरणाची घोषणा करत आपण त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून प्रतापगडाचा ऐतिहासिक वारसा विकसित करण्याच्या दृष्टीने ते आपल्याला सहजपणे लक्षात यावं अशा विविध कल्पना आपण त्यामध्ये करणार आहोत. पोस्टाच्या तिकिटाचं विमोचनही आहे.
एकोणीसला vaghnakh येतात. सगळ्यांनी एकतर पहिलं तर त्या वाघनखांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्तपणे सगळ्यांनी यावं ही माझी सर्व शिवभक्त शिवप्रेमी आपण जे काही हे करतो त्यांना विनंती आहे, मोठ्या संख्येने या. या याला जिल्हा प्रशासन तसंच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर पालकमंत्री सगळेच राज्यातील सगळे, त्याचबरोबर सुधीर भाऊ मुनगंटीवार हे सुद्धा यायला येणार आहेत, कारण त्यांनी हा खरं म्हणजे प्रयत्न सगळा सुरू केला होता.